दूर बिठा ये जीवन पथ मेरा अनजाना प्रभु, तू मेरे संग रह, तू मेरे संग रह, तू मेरे संग मेरे दाता। ये जीवन। या सर्वांनी माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. पट जल्दी जल्दी कमेंट करो भैया, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, सपोर्ट कीजिए. तो कैसे हो आप सभी दोस्तों? कुल बाईस सब्सक्राइबर बाकी है एक हज़ार सब्सक्राइब कंप्लीट करने के लिए, तो प्लीज़ जल्द से जल्द सपोर्ट कीजिए और सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को. लाईक करो, कमेंट करा. सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना विनंती आहे, लाईव्हला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा आणि कमेंट करा भावांनो. फक्त बावीसच सबस्क्रायबर बाकी आहे आपल्याला एक हजार सबस्क्राईब कंप्लीट करण्यासाठी. सहा लोक आहे सी सीवरती, तर लाईक करा भावांनो लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
सपोर्ट करा मित्रांनो, पटापट कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Mm-hmm.